दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त मी धावतोय वोट चोरी रोखण्यासाठी भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी राज्यातील अनेक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला आणि स्पर्धेचे प्रथम बक्षीस होते 7001 रुपये, द्वितीय बक्षीस होते 5001 रुपये, तृतीय बक्षीस होते 3101 रुपये आणि चौथे बक्षीस होते 2001 रुपये. प्रथम बक्षीस हे मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार श्री राजेशजी एकडे साहेब यांनी दिले आणि दुसरे बक्षीस कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा अध्यक्ष नांदुरा तालुका काँग्रेस कमिटी श्री भगवानराव धांडे यांनी दिले. त्याचबरोबर तिसरे बक्षीस जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस निलेश पाऊलझगडे यांनी व चौथे बक्षीस संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती नांदुराचे पुरुषोत्तम झालटे यांनी दिले. त्याचबरोबर कार्यक्रमाला उपस्थित होते नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी मुख्य प्रशासक पदमराव पाटील. त्याचबरोबर उपस्थित होते नांदुरा शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रवी राणे, सोबतच उपस्थित होते अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष श्री मोहतेशाम रजा आणि नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री भानुदास तितरे. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संदीप भगत, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती संदीप बोचरे, युवा काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष अमोल बाठे, त्याचबरोबर जिल्हा काँग्रेसच्या सदस्य आशाताई गोंड आणि महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रवक्ते जयसेन सरदार, नांदुरा तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश देशमुख व सुशील भाऊ वाकोडे, सदर स्पर्धेचे परीक्षक म्हणून हबीब सर, त्याचबरोबर आढाव सर यांनी काम पाहिले आणि ही सर्व लोक कार्यक्रमाचे उपस्थित होते. प्रतिनिधी रतन डोंगरदिवे, IB7 news.
आणि राहुलजी गांधी हे यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन निवडणूक आयोगाला काही प्रश्न विचारले होते, परंतु निवडणूक आयोगाने त्यांच्या प्रश्नांची उत्तरे न देता त्यांच्यावरच आरोप केले, त्यांनाच ॲफिडेविट मागितलं. अशा परिस्थितीत राहुलजींनी मी धावतो देशासाठी, मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी हा एक उपक्रम सुरू केलेला आहे. देशभरातील ज्या निवडणुका होऊन राहिल्या त्या निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजे या उद्देशाने राहुलजींनी हा केलेला प्रयत्न आहे. कारण लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर निश्चितच ही निवडणूक प्रणाली ही निष्पक्ष असली पाहिजे या मताचे आम्ही सर्व काँग्रेसजन आहे. आज आमचे मार्गदर्शक प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो या मतदारसंघाच्या वतीने आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नांदुरा शहरात व मलकापूर शहरात दोन्ही ठिकाणी.